नमस्कार मित्रांनो, back to my channel Rohan Wakale. आपल्या चॅनल नवीन असेल तर पहिले सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा. तर मित्रांनो, मी आणि माझे दोन मित्र आम्ही चाललो खारके बोरं खायला. आमचा आज पेपर होता, पेपर झाला, आता आम्ही चाललो बोरं खायला. आमच्या दप्तराला काट्या अटकाल्यात, पायाला खंट लागले, तरी पण आम्ही बोरं खायला चाललो. तुम्ही बघू शकता, ते जाता जाताच काय करायचं, असे तुरीच्या शेंगावर पाहिले ते असं करावं का?
आणि आता बारीक पळायचं. बाबा, काय बोर आहे?
माणसांचं पाहिलं तर असं कसं पळायचं सुधारणार नाही.
पळायचं. झाडाखाली माणूस तरी.
तर गपचिप गपचिप लवकर लवकर बोरं खायचे. बापरे, बोरं काय खतरनाक बोरं आहेत.
तिकडे खारके बोलतो ना. जमा करून बघ ती काहीतरी.
तर मित्रांनो, इथं बोरीच्या झाडाखाली देव आहे,
अरे बाबा, मस्त बॉय.
खारकी बोर बघू शकता. फक्त बोवान पाहू नये, पाहिले तरी हाणू नये.
ते माझे चावट आणि चावटा मित्र काय त्याच्या बोरी यायचं लय बघ ना, दोन दोन हाताने
हे बघा, हे डखाड्याला कसे बोर येत.
बॅग भरेल.
तर तुम्हाला कसं वाटेल दुसऱ्याच्या वावरात बोरं खाताना?
भारी वाटायचं, भारी वाटायचं.
माणसानं जर धरलं तर मग
मार खायचा, दुसरं काय. पळायची गाठी लढी लावून.
तर यांचे विचार खूपच भारी आहेत.
एक तर बॅगच भरायला.
ए मा- ए माणूस आला.
काय नाही करत आहे.
<laughs> तर मित्रांनो, हे खालच्या खाल्यात आपण झाडावरचे खाऊ.
तिथं पडलं तर खराब होते.
हे किडकच निघलं. हे बघा, हे कसे बॅग भरले बोरानं.
लास्टला काय कर.
लाज सोड्या. मग तरी एका हातामध्ये मोबाईल आहे, ते दोन्ही दोन्ही हाताने चालतं.
हे वरी भारी आहे इकडे.
बोल ना तर पण इतके बोरं खाल गुंतले.
दादा बोललो ना, माणूस आला लय मारेन धरून.
असं पळ काढू.
मित्रांनो, तुम्ही काय करता, आपल्या या व्हिडिओवर दोनशे ते अडीचशे व्ह्यूज जातात, पण त्याच्यातलं कोणी कमेंट पण करत नाही, लाईक पण करत नाही, सबस्क्राईब पण करत नाही. तीनशे व्ह्यूज जातात, त्याच्यामधले शंभर तरी सबस्क्राईब करा. एखादं सबस्क्राईब आहे का नाही?
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
बरोबर आहे का नाही करून भाऊ?
तर आता आमचे बोरे असून झालेत, आम्ही मस्त दप्तर भरले बोरायनं. आता खायपुरते घेतो आम्ही हातात.
तुम्हाला जर खायचे असले तर रोहन भाऊ बोलवा.
तुम्हाला जर बोरं खायचे असले तर कमेंट करा,
घरपोच.
लाईक करा, शेअर करा. तुमच्या तुम्हाला ऑनलाईन बोरं पाठवून देऊ आम्ही, आहे की नाही पब्लिक?
लय भारी.
चला मग या गोष्टीवर चला करून भाऊ. तर आता आम्ही चाललो.
हिची एकदा टेस्ट घे.
इथं आहे आंबट बोर,
बोरच नाही.
इथे पण दोन बोरं खाऊन बघू. इथे बोरं मस्त आहे. जाऊया आता आपल्या गाडीकडे. तर लवकर लवकर माणूस येत. तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा आणि प्लीज एक सबस्क्राईब, जास्त काय नका, एक सबस्क्राईब करा.
गाडी नेली कोण का?
आमची गाडी नेली वाटतं कोणतरी चोरून. तर चालता चालता आता तुरीच्या शेंगावर जरशाक हे असं शे- शेंगा चोरणं हे पाप आहे बरं का, पण आम्हाला काय नसते. हे बघ, हे बघू शकता हरभरा मित्रांनो, हे आमचे कार्यकर्ते मंडळी.
ए गाडीची चाबी.
तर मी आज जातो गाडीपाशी, बुवा आला तर लहानी. ओ, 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 ओ भाई मित्रांनो हे रे ते बघा आमची ते धन्नो.